शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
आज आपण या ठिकाणी जुन्नर तालुक्यातले सर्व पत्रकार बांधव जमा झालेलो आहोत. सर्वांना ज्ञात आहे की अक्षय बोऱ्हाडे नावाच्या एका इस्माने आपले पत्रकार मित्र संदीपजी उत्तरडे यांना जुन्या एका बातमीचा राग मनात धरून त्यांना त्यांनी फोनद्वारे धमकी देण्याचा प्रकार घडलेला आहे आणि ह्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आपण सगळे पत्रकार इथे बांधव जमलेलो आहोत. आज आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आता आपण उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर यांच्या कार्यालयाकडे जाऊन त्यांना आपण त्या ठिकाणी निवेदन देऊन अक्षय बोऱ्हाडे ह्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात यावी याबाबत आपण निवेदन देणार आहोत. आपण नेहमी पाहतो की आपण सर्व पत्रकार सामाजिक प्रश्न असतील, राजकीय घडामोडी असतील किंवा ऐतिहासिक बाबी असतील ते आपण नेहमी आपल्या यूट्यूब माध्यमातून म्हणा किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून म्हणा आपण त्या लिहित असतो, समाजात जागृती करीत असतो, समाजाचे प्रश्न मांडत असतो. परंतु हे सर्व आपण करत असताना कुणीतरी तिथे दुखावला जातो, कारण त्याला अनुसरून ती बातमी असते. मग अशा व्यक्तींनी पत्रकारांना फोन करणे, त्यांना धमकी देणे, मग पत्रकार कुठे सुरक्षित आहे? आज आपण म्हणतो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकार आहे, मग त्या पत्रकाराला आज सुरक्षितता काय आहे? उद्या त्या पत्रकारावर कुणी हल्ला केला किंवा त्याला काही मारहाण झाली किंवा त्याचं काही कमी जास्त झालं, त्याला जबाबदार कोण? म्हणून अशा पत्रकारांना जे कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडून त्याला सुरक्षितता मिळावी या दृष्टिकोनातून आपण उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याला जाऊन निवेदन त्या ठिकाणी देणार आहोत.
पत्रकार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. निषेध, अक्षय बोराडेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, अक्षय बोराडेचा जाहीर निषेध. पत्रकार एकजुटीचा, अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, अक्षय बोराडेचा, अक्षय बोराडेचा, पत्रकार.
एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. अक्षय बोऱ्हाडेचा, अक्षय बोऱ्हाडेचा, पत्रकार एकजुटी.